ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पश्चिमेतील लक्ष्मी मार्केट परिसरात बैलासाठी मक्याचा पाला घेण्यास आलेल्या शेतकऱ्यावर गुरुवारी पहाटे अज्ञाताने कोयत्याने वार करत जीवघेणा हल्ला केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. मिळालेल्या सूत्राच्या माहितीनुसार सापर्डे गावाचे शेतकरी बारक्या राजाराम मढवी हे गुरुवारी पहाटे कल्याण स्टेशन नजीक असणाऱ्या लक्ष्मी मार्केट भाजी मार्केटमध्ये बैलासाठी मक्याचा पाला आणण्यासाठी गेले होते. अज्ञातांनी त्यांच्यावर कोयत्याने वार करत गंभीर जखमी केलं. या हल्ल्यात बारक्या गंभीर जखमी झाला. कोयत्याचे वार शरीराच्या सर्व अंगांवर असून चेहऱ्यावर देखील वार असल्यानं रक्तबंबाळ अवस्थेतील शेतकरी मडवी यास कल्याणातील खाजगी रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आलं असून उपचार सुरू आहेत. या प्रकरणी महात्मा फुले पोलीस स्टेशनचे पोलिसांनी तपास सुरू केला असून प्राणघातक हल्ला का केला आणि कोणी केला हे तपासाअंती समोर येईल. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.